महाराष्ट्र शासनातर्फे पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या एकात्म मानव दर्शनाचा लोककल्याणकारी विचार समाजातील सर्व घटकापर्यंत प्रभावीपणे पोचवण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय एकात्म मानव दर्शन हीरक महोत्सव समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचे कार्य, विचारप्रणाली व एकात्म मानव दर्शन शालेय विद्यार्थी, शिक्षक, महिला, शेतकरी, कामगार, सनदी लेखपाल, आध्यात्मिक क्षेत्रातील महत्त्वाचे व्यक्ती इत्यादी लोकांपर्यंत पोचवण्याकरिता किमान 1 लाख पुस्तके प्रकाशित करणे, तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, चित्रकला स्पर्धा याचे आयोजन करणे. यासाठी राज्य समितीप्रमाणे जिल्हास्तरीय एकात्म मानव दर्शन हीरक महोत्सव समिती गठीत करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करेल. सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते, साहित्य नाट्य क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणारे प्रशांत बडवे तसेच बार्शीच्या प्राध्यापिका ज्योती मोरे हे या समितीमध्ये अशासकीय सदस्य म्हणून काम करतील.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.